ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
गुहागरमध्ये मनसेच्या दणक्याने जानवळे गावात जाणाऱ्या रस्त्याची दुरुस्ती. गुहागर तालुक्यातील शृंगारतळी जानवळे फाटामार्गे गावात जाणारा रस्ता अत्यंत निकृष्ट अवस्थेत होता. याबाबत मनसे उपजिल्हाध्यक्ष विनोद जानवळकर यांनी निवेदन देऊन आंदोलन छेडण्याचा इशारा संबंधित विभागाला दिला होता. या इशाऱ्यानंतर मनसेच्या दणक्याने या रस्त्याची दुरुस्ती सुरू झाली आहे.
रस्त्यावर प्रचंड खड्डे पडले होते. या रस्त्यामुळे नागरिक व वाहन चालकांना मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागत होतं. विशेषतः दुचाकीस्वार आणि पादचारी यांच्यासाठी हा रस्ता अक्षरशः जीवघेणा ठरत होता. या ठिकाणी भविष्यात गंभीर दुर्घटना होऊ शकते असा इशारा देत या रस्त्याची तात्काळ दुरुस्ती करण्याची मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे रत्नागिरी जिल्हा उपाध्यक्ष विनोद गणेश जानवळकर यांनी केली होती. या संदर्भात सार्वजनिक बांधकाम उपविभाग गुहागर यांना निवेदन देऊन मनसेने कठोर भूमिका घेत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं विभाग कार्यालयासमोर तीव्र आंदोलन छेडलं जाईल असा इशाराही निवेदनातून देण्यात आला होता. मनसेच्या या ठाम भूमिकेनंतर सार्वजनिक बांधकाम उपविभाग गुहागर यांनी तात्काळ दखल घेत उपअभियंता स्वप्नील पाटील व शाखा अभियंता रेणुका ओतारी यांनी स्वतः प्रत्यक्ष येऊन रस्त्याची पाहणी करत देखभाल दुरुस्ती कार्यक्रमांतर्गत या रस्त्याचा प्रस्ताव सादर करण्यात आला असून प्रस्तावास तत्वतः मान्यता देण्यात आली आहे. अखेर या रस्त्याची दुरुस्ती सुरू झाली असून मनसे उपजिल्हा अध्यक्ष विनोद जानवळकर हे स्वतः उपस्थित राहून कामाची देखभाल करत आहेत. या दुरुस्ती कामाला सुरुवात झाल्याने ग्रामस्थ व प्रवासी वर्गातून समाधान व्यक्त करण्यात येत आहे. MAHANKARYA NEWSसाठी गुहागरहून विनोद चव्हाण.